नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मागील भागात आपण खरा मार्ग आणि खोटा मार्ग याविषयी माहिती घेतलेली होती. आज आपण श्री स्वामी समर्थ कुठून आले, कसे आले, समर्थ होण्याआधी काय करत होते, त्यांच्यावर त्यांचा अर्थ समजून घेणार आहोत आणि त्यांची माहिती कळून घेणार आहोत. तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज लाखो भक्त ज्यांच्या नावाने जगतात, त्यांच्या नावाने संकटे दूर होतात, त्यांच्या एका हाकेवर आयुष्याची दिशा बदलते, ते नाव आहे श्री स्वामी समर्थ महाराज. पण कधी विचार केलाय का, स्वामी समर्थ कुठून आले, ते कसे प्रकट झाले आणि समर्थ म्हणून ओळख मिळण्याआधी ते काय करत होते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची गूढ, अलौकिक आणि भक्तिमय कथा. ही कथा पूर्ण ऐकल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कदाचित स्वामी तुमच्याशी संवाद साधतील. स्वामी समर्थ महाराजांचा जन्म कुठे झाला, कोण होतं त्यांचे आई-वडील, याचं उत्तर कोणाकडे नाही. कारण भक्तांच्या मते स्वामी समर्थ जन्मलेले नाही, ते प्रकट झाले. दत्त संप्रदायानुसार जेव्हा पृथ्वीवर अध्यात्म वाढतो, भक्त संकटात सापडतात आणि माणूस देवापासून दूर जातो, तेव्हा श्री दत्तात्रय अवतार घेतात. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे अंशावतार किंवा काहींच्या मते पूर्ण अवतार होते. ते कोणत्याही एका कुटुंबापुरते मर्यादित नव्हते, ते संपूर्ण मानव जीव जीवितासाठी आले होते. समर्थ प्रकट होण्याआधी ते कुठे होते? लोककथा आणि आध्यात्मिक ग्रंथात सांगतात, हिमालयात बर्फापजी बर्फाच्या पर्वतात निर्जंतुगृहा आणि केवळ ध्यान. हजारो वर्ष स्वामींनी हिमालयात अतिशय कठोर तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येने त्यांनी मनावर विजय मिळवला, इंद्रियावर नियंत्रण ठेवले, भूत भविष्य वर्तमान जाणण्याची शक्ती प्राप्त केली आणि पंचमहाभूतांवर प्रभुत्व मिळवले. ते त्या काळात ना प्रसिद्ध होते, ना कोणाला उपदेश देत होते, कारण ते स्वतःला सिद्ध करत नव्हते, ते मानवतेसाठी तयार होत होते.
तपश्चर्या पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंनी त्यांना आज्ञा दिली, जा, दक्षिणेच्या दिशेला जा, माझे भक्त तिथे संकटात आहेत. आणि ते चालू लागले. ना कोणती ओळख, ना कोणते नाव, ना कोणते वस्त्र, ना एकही अवधूत योगी. कधी जंगलातून, कधी वाळवंटातून, कधी गावोगाव ते लोकांच्या परीक्षा घेत होते. कोणी त्यांना वेडं म्हणालं, कोण भिकारी, तर कोण सिद्धपुरुष. पण जे ओळखले ते तरले. अखेरीस स्वामी समर्थ अक्कलकोटला येथे स्थिरावले. ते ठिकाण त्यांच्या लीलेचं केंद्र बनलं. स्वामी कधी स्मशानात राहत, कधी झाडाखाली, कधी भक्तांच्या घरी, तर कधी अचानक अदृश्य होत. ते रागवायचे, शिव्या द्यायचे, पण त्यांच्या मागेही भक्तांचेच कल्याण असायचे. स्वामींच्या प्रत्येक कृतीमागे एक शिकवण असायची. लोकांच्या चमत्काराबद्दल पण स्वामी म्हणायचे, मी काही करत नाही, हे दत्तकुरु दत्तकृपा आहे. ते आजारी बरं करत, गरिबांना मदत करत, संकटातून सोडवत. पण त्यांच्याकडे अहंकार होता, श्रद्धा नव्हती. त्यांना स्वामी कधीच जवळ घेत नसत, कारण स्वामींना चमत्कार दाखवायचे नव्हते, श्रद्धा जागवायची होती. स्वामी समर्थ कधी समे समाधीमध्ये गेले याचं उत्तरही कोणाकडे नाही. कारण भक्त म्हणतात, स्वामी गेलेच नाहीत, ते आजही आहेत. स्वप्नात, अनुभवात, नामस्मरणात. जो मनापासून म्हणतो, स्वामी माझं ऐका, त्यांच्या आयुष्यात स्वामी नक्की प्रकट होतात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये जय जय श्री स्वामी समर्थ, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश प्रत्येक स्वामी भक्तापर्यंत पोचवा. कारण भिवू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.